जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. आमची गावाकडची सकाळ. आज आहे गावसय आहे, गावसाला जायचं आहे आणि वातावरण मस्त सकाळचं आहे.
हे बघ, येतात ती मोठी
आमच्या आईने कोंबडे पाळले आहेत, तुम्हाला कोंबडे दाखवतो. सोड.
बारक्या जाशी थांबा रे, हे त्या अर्ध तिकडे घेऊन दे. उघड दिला तुम्हाला काय होत नाही. त्यांना पण काय होईल? ये खाली नको जाऊ.
अजून एक कुठे गेली ती पील करेल?
ये ये, हई नाही.
ती पिल्लं कुठं आहेत?
हई नाही तीन.
ती मोठी आहेत ना? मला वाटलं अजून बारकी बारकी पण आहेत अशी. आज आमच्या गावची गावसे आहे, रस्ते साफ करायचे आहेत, तर त्यासाठी आम्ही आलो इथे मंदिरमध्ये. ते बघा आमचं मंदिर आहे आणि मंदिरमध्ये बसलेत.
नाही खरंच नाही, मला नाही बघा.
आमची गावसेला आलं, इकडे सुरू आहेत बोरिंग टाकायची आहे खाली मशीन.
हे आता फोटो काढून ठेवू.
मेन देवलात जायचं, आमच्या मोठ्या देवलात. आणि अजून मशीन टाकायची, पाण्याची मशीन, त्यासाठी साहित्य घेऊन आलो आहे.
हाय हाय हाय, तुझं मोठा लागतो पाणी आतमध्ये.
मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे शंकराचं. या विहीर आहे तिथे, हा बंधारा आहे, तिथे दोन विहीर आहेत. खाली चालू, खालती देऊळ आहे, मोठा मंदिर आहे जुना, तिकडे चाललो आम्ही.
हे म्हणे पत्रातलं.
आमचा गावचा जुना मंदिर.
हे म्हणे उडाला ना, तो हाय नाही, हा हातली दिसताय. मग तर मग
रिपेअर करायचं आहे, नवीनच बनवायचं आहे मंदिर हा.
तिला बघायचे असतं का पत्र भार ओढतात का आतमध्ये ओढतात काय तू पण.
पत्रा आहे वर टाकतोय. एकदा बंद हे पडली ती लावा, आपली बत्ती पडली त्याच्या वहिनी त्या त्या
हे परत तुझे आहे.
तिला धार लावली पण ती कुठं लावली का नाही?
उद्या रक्षाबंधन, त्यासाठी पवते बोलतात.
तुका आणलेले आहेत ना?
कोण ह्याला बांधायचं.
तेवढा तुकडा पाहिजे ना. आपल्या बांधायला कशाला?
बांधायला लागलो काय? बांधायला लागल.
किती फेरे केल्या?
चार.
पाच करा, पाच. पाच करा, चार नाही.
पाचचा, चारचा नाही, पाच.
काय कागडी तुम्हाला कोण सांगतं तो पण ऐकायचं नाही. पाच करा.
आता केले चार. आता एवढी वरतून जायला चालत बोलत अजून कौला फुटते ती.
गळ्यात दावा वाटला पाहिजे ना बाबा. हं? गळ्यात दावा जरा वाटला पाहिजे.
नाही बाहेर पडायचं.
हा, पण चार नाही करायचे, पाच
ते घ्या खाटी.
कोण आणताय खाटी?
तिथं असेल कुणी आणली घ्या.
पाच करायला तर एक पाच.
हो, हे एवढं पडलं.
चार व्हायची मुसीबत.
काय?
हा, पाचच घ्या.
काय? हो, 30-40 असतील. 50 पकडा. हे काय? हे एवढं आहे, ते तेवढं आहे. काय कमी आहे?
पाचच घ्या.
काजरेकर रडताव तुम्ही. नाही पुरलं तर आज दुसरं घेऊन येऊ.
इथं कुठं गेलत होता?
हा, इथे, इथं जा, इथं.
हो, काय ती माठ झाली रे पडवी.
देवळातलं काम झालं. देवाला पवते ओवायचे असतात, पूजा करायची असते, ते काम झालं. आता रस्ते साफ करायला जायचं आहे, तर आम्ही आता तिकडे निघालो आहे रस्ते साफ करायला. तुम्हाला दाखवतो पुढे. मग काही लोक पुढे गेलेत रस्ते साफ करायला. हे पुढे माणसं आलेत साफसफाई करायला, रस्ते सफाई करायला.
ही पण येत आहे बघ, पाटकला. ही ती, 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 तिथं. हा, ही, ही. जाऊ दे खाली तिथं.
म्हणजे गावचे विहिरीमधले पाणी चढत नव्हतं, मशीन बिघडलेली. आता हे नवीन मशीन टाकले आता आणि खूप छान प्रेशरसुद्धा आहे. दोन नवीन मशीन बसवलं आता. मंडळी, आज गावसई होती, 10 वाजता आलेले, आता वाजले 4, आता संपले. गावसई म्हणजे जे गावामध्ये कामं असतात ती करायची असतात. आज उद्या रक्षाबंधन आहे, तर आज मोठ्या देवळात गेलो, देवावरती राख्या चढवलेल्या आणि मशीन नवीन आली होती, बिघडलेली मशीन पाण्याची, ती आज रिपेअर करून आतमध्ये पाण्यामध्ये टाकली विहिरीमध्ये. त्यानंतर रस्ते साफ करायचे होते, रस्ते साफ केलेले.
आणि आता घरी चाललो आहे. ही व्हिडिओ ते संपवतो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.